गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, मी आज ड्रेस घातलाय बाकी आज संकष्टी आहे त्यामुळं. आणि मी आता मंदिरात जाणार आहे. डोकं बिकं धुतलंय का की काल मटण खाल्लेलं, त्यामुळे डोकं धुतलं. चला, खाली जाते. वरती आली मी, वरती कपडे घालायला आली. मग चला. मंदिरात आमच्या इथं गणपतीचं मंदिर आहे. आज संकष्टी आहे, माझा उपवास आहे, त्यामुळं चला. आणि मम्मीला येताना आप्पे बिप्पे मम्मीला खायच्यात, आप्पे खायच्यात, त्यामुळे मी आप्पे बी घेऊन येईल तिथून, आप्पे वडा वगैरे. फुल घ्यायला आली. महादेव काय लिहिलंय बघा. जल अर्पण केलं आणि पाणी वाहिलं मी आणि फूल ठेवलंय दोन देवीला. हे महादेव, त्यांचा त्रिशूळ. हे महादेव, सगळी चांगले असू द्या आणि जे आमचा व्हिडिओ बघतात ते बी सगळे चांगले राहू द्या. गणपती आमच्या इथलं किती गोड आहे आमचे गणपती. मंदिरातून तिथून गुलाब घेऊन आली. लावते आता देवाचं. बघा, फुल आणलेलं मी. मी नाश्ता करते हा. वडा, इडली आणि चाय. चाय पिते. या चाय प्यायला.
तर बघा आता आंघोळ वगैरे झाली. तिथे झाल्यात कपडे. आज लवकर कामं झाली दिदीची. पटापटा तिला मदत करू लागली म्हणून, नाही तिचं लय दमानं असतं काम. आता राहिली भांडी आणि जेवण राहिले आहे. तर ते बनवायचे, काय बनवायचं ग बाळा? भात, फ्लावर भात बनवायचं. फ्लावर नाही, राजमा आणलं नाही ना, राजमा भात बनवून देते. पटापटा उरकतो. बघा आज बरोबर वाटतं जरासं. दाताच्या दवाखान्यात जायचं आहे, दात बनवायला द्यायचं आहे. काल पाटण दुखत होती म्हणून मी गेली नव्हती. काल परवा रिपोर्टला गेलेली. तो येईल आता पाच पाच दिवसांनी म्हणलेलं, माझा दोन दिवस अजून वाट बघूया आता, येईल मग. चला उरकूया. तुझं बी उरकलंय, मी पण उरकते पटापट. तर बघा आता कसलं गरम होतंय ना, काय सांगू तुम्हाला. नुसता जीव उमाऱ्या घालणार होते, एवढं गरम आहे मुंबईला. आणि नाही आमच्याकडे ए सी नाही, असला पंखा आहे तर त्याने अजूनच गरम होतंय. नाही ॲडजस्ट फॅन, नुसती खिडकी खोलून ठेवली ॲडजस्ट फॅनला आम्ही. शिरू ना शिरू दारावनं कोणी जायचं बी नाही की हो चालू झालं झालं लगेच त्या घरात बसायला. तर चला आता भात बनवते. चुबी आली लवकर, तिला जा म्हणलं वडापाव वगैरे खा जा तोवर.
कसा बघतो.
मी काय इडली खाल्लेली, तर भात बनवून घेते. आज काय दीदीचा उपवास आहे, संकष्टी आहे दीदीची,
हम्म, त्यामुळं
त्यामुळं काय
आज मी खाणार नाहीये.
चालेल, उरकूया आपण. बघा चिवनवळानं भजी पाव आणल्या ना, मला एक एक भजी दिला नाही,
दिलंय, दोन दिलं होतं खरं.
एक नाही दिलेला पण.
गाडीला भूक लागलं तर म्हणून.
तर चला आता बा.
मस्त ड्रॉइंगचा पेपर गेला.
काय काढलेली ड्रॉइंग दावली नाही आम्हाला.
घर लग्नाचं घर काढून आली ती.
रात्रीची काढली होती ती. नाही, घर नाही काढलं, मी कॅन्सल केलं, जागा नव्हती ना.
घर काढलेलं
ते कपवाला होतं ना.
तिथं काय तुला घर बांधायचं होतं?
नाही, घर नाही काढलं. घर काय असायची बात आहे तर.
असं नाही, जागा नाही पुरली ना, चालतंय आता.
हा, पण घ्या.
इकडं सोनोग्राफी युनिट धरलाय ना, म्हणून दिदीच्या डोक्यावर परिणाम झालाय. त्यानं घास न घासलेली भांडी घेऊन चालली दीदी. तर बघाची भांडी घासते दीदीनं, भांडी नेली तर भांडी नाही घासली ती घेऊन चालली आहे. चू इकडं बघ ग, बघ की चू बघ, आज आमची लय गोरी दिसते. तोंड बघ ग.
आणि मी
ते इंग्रज मॅडम दिसते, इंग्रज. दी अण्णा काहीतरी खायला. तर चला या जेवायला. बघा हे बनवले मी आता.
बेबी
तर बघा आता मी बनवला राजमाचा भात. दीदीचा उपास आहे, चिवडीनं एकटीनं खाऊन घेतलं आणि माझ्यासोबत कोण नसलं की मला काही खाऊ वाटत नाही. पण तो काय लागले पोटात, आता मला लागली भूक. मला ना थंड प्यायला आणि काहीतरी नको, नाही तर मला मी डोकं धुतलंय.
लॅपटॉप बंद करू दे.
ताट आण ग बाळा, जेवू दे मला. तर बघा ना आज जरा चेहरा फ्रेश वाटतोय ना, नाही तर लय हो. काल माझ्यासाठी त्यांनी पाय आणलं, कालवण बनवलं, तिनं भात केला. मला बरंच वाटत नव्हतं सकाळी एकदम. गोळी खाल्लेली ना, गोळी लागलेली मला. मला गोळ्यांना जमत नाही पावरवाल्याले, शरीर पूर्ण कमजोर झालेलं आहे माहिती का. तर या सर्वांनी जेवायला चला.
तर वाटतंय ना.
तर बघा आता जेवणाची तयारी चालू केली आहे. हिनं आवाज सोडलाय, आवाज कमी कर घे.
मी कांदा कापतीय, या कांदा कापायला.
तिचा उपास आहे आज संकष्टी, तर पटापट आपलं जेवण बनवून घेतो. जायचंय दवाखान्यात, झोपलेली दाताच्या तर झोपच लागलेली. चला उरकूया, स्वयंपाक करून मग जाऊ आपण. तर चिऊ येईल माझ्या संग, मी घरात बसेल. चिऊ चेहरा बदलायला लागलाय ना आज, जरा फरक दिसतोय ना. तर चला उरकूया. तर बघा या चाय प्यायला चिऊने एवढा चाय गोड केलाय ना, तिच्या वाणीच गोड गोड.
काय?
चला आता पिऊया. पी कडू,
चुकून ना.
कडू
तिला कडू म्हणले ना, तुझं काम कर. पी कडू चाय.
कडू चाय बनवलेला कडू माणसांनी.
पीठ मळलंय बघा. हे जा पटापटा कालवण टाकशील पटकन.
एवढा गोड आहे की बीपी होणार बी बंद होईल बीपी.
बीपी नाही, शुगर.
शुगर होईल जायचा वरती तो एवढा चाय गोड पिऊन.
स्वयंपाक झाला आमचा बनवून पटापटा. ते बघा लोडाकली उपासवालीचा आज अवस्था काय बघा. तर आम्ही दोघी चाललोय दवाखान्यामध्ये. झाला स्वयंपाक बघा आता.
हो का, माझ्या आईने एवढा वेळ मेहनतीने विचारलं तेच करते मला एक.
जातो आम्ही दोघी. मोबाईल ठेवते घरातच, ते घेऊन बी जायला फार स्किन ना निघली आहे, तुटायला लागली आहे. तर ते भीती वाटते पडला बिडला मोबाईल तर. घरात दीदी शूट कर आहे ना. हे एवढं बरं मस्त पैकी. चला जातो उरकून पटकेने. तसं बी पावणे नऊ झाले ती. पैसे जमा करून यायचे. उद्या लावत असेल तर उद्या लावून घेईल दात मग. चला उरकून. ए टमाटर, आम्ही चाललोय, दार लावून बस. तर बघा आता आम्ही आलो पी एम जीमध्ये. ए टी एममधनं पैसे काढले पहिले. कसलं गरम झालं तिथं लाईनीला उभी राहिलेली. तिच्याकडं मोबाईल होता, ती काय शूट करत नाही, गेम खेळत बसते. चिऊ आली माझ्यासोबत. चला आता तिथं बी गर्दी आहे बघायला, काय म्हणते बघूया, नाही तर उद्या तर येणारच आहे. तिथं आपल्याला पैसे जमा करायचे. वाव मा तर बघा मी आमचे बसले दवाखान्यात. अजून नंबर काय आला नाही. नंबर नाही, पैसे भरायचे आपल्याला. उद्या येणार आहे. डॉक्टरांची वाट बघते.
दे.
तर या सर्वांनी जेवायला बघा, जेवायला बसले मी. ते येताना मंचुरियन आणलं. तर बघा आता जेवण वगैरे झालं, जरा बाहेर गेलेले फिरायला. खाल्ल्यावर लईच गरम होतं आहे आता. आता कुठं पंखा लावला बघा, आता थंड झाले. तर चला सर्वांना गुड नाईट. ते बघा पोरी बी झोपले. ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Good night.